नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. PAVITRA PORTAL शिक्षक भरती टप्पा दोन साठी एक महत्त्वाची अपडेट असून पसंतीक्रम GENERATE करून लॉक करण्याची सुविधा ही PAVITRA PORTALला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पसंतीक्रम कशा प्रकारे GENERATE करायचे, असाइन कशा प्रकारे करायचे, लॉक कशा प्रकारे करायचे या संदर्भातील संपूर्ण लाईव्ह डेमो आपण पा या व्हिडिओमधून पा पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा, ज्याच्यामुळे तुम्हाला पसंतीक्रम GENERATE करत असताना, लॉक करत असताना किंवा असाइन करत असताना कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही पहा टेट तीनची तयारी करत असाल तर पहा विजयी भव बॅच ही I B P S pattern अनुसार तुम्हाला मार्गदर्शन पहा करत आहे. तर दोन हजार रुपयाची बॅच पहा सध्या तुम्हाला फक्त पंधराशे रुपयामध्ये पहा अवेलेबल आहे. पाच मे पर्यंत तुम्ही ही बॅच पहा जॉईन करू शकता, ऑफर असेल. एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन तुम्ही पहा डाउनलोड करून घेऊन त्या ठिकाणी ही बॅच तुम्हाला पहा जॉईन करता येईल. तसेच ऑनलाईन अभ्यास ऍप्लिकेशनवरती तुम्हाला टेटची test series, online test series पहा जॉईन करता येईल. तीनशे पंच्याहत्तर मध्ये पहा तीन महिन्यासाठी पहा ही टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. तसेच सीटेट, सेट किंवा नेटसाठी सुद्धा पहा टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायच्या असतील तर तुम्ही ऑनलाईन अभ्यास हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या किंवा वेबसाईटलाही तुम्हाला ही टेस्ट सिरीज पहा जॉईन करता येईल. तर या ठिकाणी आपण जो काही डेमो आहे तर तो पाहूया. तर या ठिकाणी तुम्ही Maha teacher recruitment dot O R G dot in या वेबसाईटला पहा येऊन लॉग इन करायचं आहे. पहा तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पहा डॅशबोर्ड पहा दिसेल. या ठिकाणी तुमचे ऍप्लिकेशन फॉर्म स्टेटस बघायचा आहे. पहा सुरुवातीला सेल्फ सर्टिफाय आहे का, जर सेल्फ सर्टिफाय असेल तरच तुम्हाला पसंतीक्रम पहा GENERATE होणार आहेत. तुम्हाला पसंतीक्रम पहा विदाउट इंटरव्ह्यूचे देता येतील, तसेच विथ इंटरव्ह्यूचेही GENERATE करून ते लॉक करता येतील. सुरुवातीला तुम्हाला डॅशबोर्डच्या खाली पहा PREFERENCE फॉर्म फेज दोन टप्पा दोन साठी पहा विदाउट इंटरव्ह्यूची पहा पसंतीक्रम GENERATE करून ते लॉक करायचे आहेत. किंवा जर तुम्हाला वाटलं की मला विदाउट इंटरव्ह्यूचे न देता डायरेक्टली पहा विथ इंटरव्ह्यूचे द्यायचे तरी तुम्ही ते पहा देऊ शकता. तर या ठिकाणी आपण जी काही जो काही विदाउट इंटरव्ह्यूचा जो काही PREFERENCE GENERATE आहे ते या ठिकाणी सुरुवातीला करूया. यासाठी पहा GENERATE अँड डिलीट PREFERENCE यावरती आपण क्लिक करायचे. नंतर तुम्हाला या ठिकाणी GENERATE PREFERENCE हा टॅब दिसेल, यावरती आपण क्लिक करा. यावरती क्लिक केले की तुम्हाला PREFERENCE जनरेटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा पहा मेसेज दिसेल. आता तुम्ही जी माहिती पहा भरलेली असते तुमच्या सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये जे क्वालिफिकेशन असेल तर त्या अनुसार तुम्हाला या ठिकाणी विदाउट इंटरव्ह्यू जे काही पहा संस्था आहेत तर लक्षात ठेवा, जाहिरातीमध्ये जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका तसेच ज्या काही संस्था आहेत त्या सुद्धा विदाउट इंटरव्ह्यू मध्ये पहा आलेल्या आहेत. भरपूर संस्था जिल्हा परिषद पहा आलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला ज्या ज्या संस्थेमध्ये जागा आहे तुमच्या तुमच्या स्वप्रमाणपत्रानुसार त्या या ठिकाणी आलेल्या दिसतील. आता साताऱ्यामध्ये पहा कृष्णामाई शिक्षण प्रसारक मंडळाची या ठिकाणी एक संस्था आहे, ही पहा या ठिकाणी PREFERENCE GENERATE झालेले आहेत. आता या संस्थेमध्ये तुमच्या जागा आहेत का हे बघायचं असेल तर तुम्ही त्या संस्थेच्या पुढे पहा यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला व्ह्यूचा ऑप्शन दिसेल, यावरती आपण क्लिक करा की तुम्हाला या ठिकाणी ती संस्था दिसेल आणि त्या संस्थेमध्ये जागा आहेत का, तर हे तुमच्या कॅटेगरीच्या दिसेल. या ठिकाणी कॅटेगरीच्या जागा तुम्हाला या ठिकाणी पाहिजे इतर मागास वर्ग आहे का तर दिसणार आहे, E W S S C B C. जर या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीची पा जागाच नसेल तर या ठिकाणी तुम्हाला ते पसंतीक्रम दिसणार नाहीत. परंतु जर समजा ओपनला जागा असतील तर लक्षात ठेवा, तुम्ही समजा कॅटेगरीमधून आहात आणि जर समजा ओपनसाठी जागा एक जरी असेल तरीही सर्वांना या ठिकाणी पसंतीक्रम किंवा जाहिराती दिसतील आणि तुम्ही त्याचे पसंतीक्रम पा देऊ शकता. तर हे झाले या ठिकाणी पा जनरली पा जाहिराती अनुसार किंवा पसंतीक्रम तुम्हाला कशा कसे देता येतील त्या संदर्भात. आणि तुम्हाला खाली आल्यानंतर तुमच्या विषयाची पा जागा आहे का तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मराठी आणि मॅथमॅटिक्स सायन्सच्या ठिकाणी जागा आहे. जर तुम्ही मॅथमॅटिक्स सायन्ससाठी असाल तर मॅथमॅटिक्स सायन्सची जागा असल्यामुळे तुम्हाला ही पसंतीक्रम आलेत. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला जे पसंतीक्रम GENERATE झाले ते तुम्हाला क्रॉस व्हेरिफिकेशन पा करता येईल. तुम्हाला हे पसंतीक्रम डाउनलोड करायचे असतील तर डाउनलोड GENERATE PREFRENCE यावरती क्लिक करून ते डाउनलोड करता येतील. डिलीट करायचे असतील तर पहा डिलीट GENERATE PREFRENCE यावरती पहा क्लिक करून ते डिलीट करता येतील. तर अशा पद्धतीने ज्या काही जाहिराती संस्था ज्या आलेल्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून त्या बघू शकता. आता या ठिकाणी तुम्ही तुमचे पसंतीक्रम आलेले आहेत तर ते तुम्हाला सेव्ह अँड पहा नेक्स्ट याच्यावरती क्लिक करून ते सेव्ह करायचे आणि नंतर तुम्हाला हे पसंतीक्रम पहा सिलेक्ट करायचे आहे जिल्हा वाईज. आता या ठिकाणी पहा जिल्हा चूज करायचा, तुम्हाला जो काय जवळचा जिल्हा असेल तर तो सुरुवातीला तुम्ही पहा चूज करा. नंतर या ठिकाणी पहा एज्युकेशन लेवल ऑल ऑल ठेवा आणि पहा सर्च PREFERENCE यावरती क्लिक करा. या जिल्ह्यामध्ये जे काही पहा संस्था असतील, नगर परिषद महानगरपालिका असेल त्या सगळे येतील. आपण या सुरुवातीला पहा सिलेक्ट करायच्यात, म्हणजे तुम्हाला या दोन्ही सिलेक्ट करायचे असेल तुम्ही डायरेक्टली पहा वरच्या ऑप्शनला क्लिक करून सगळ्या सिलेक्ट करू शकता आणि हे PREFERENCE पहा ऍड करू शकता. PREFERENCE तुम्हाला ऍड झालेले दिसतील. नंतर पहा दुसरा जिल्हा या ठिकाणी तुम्हाला जो काय पहा जवळचा असेल तो घ्या आणि पहा सर्च PREFERENCE यावरती क्लिक करा. नंतर त्या ती संस्था पहा या ठिकाणी पहा सिलेक्ट करा आणि ते ऍड करा. आता आपण या ठिकाणी एक उदाहरण दाखल आपण या ज्या काही संस्था आहेत त्या पहा सिलेक्ट केल्या आहेत. नंतर सिलेक्ट केल्या की आपण या ठिकाणी या संस्था परत एकदा पहा सिलेक्ट करायच्या आणि नंतर आपण या सेव्ह अँड पहा नेक्स्ट याच्यावरती क्लिक करून पहा सेव्ह करायच्या. नंतर आता आपण जे काही संस्था आहेत त्या पहा सिलेक्ट केल्या आहेत. आता आपण यांना पहा सिक्वेन्स पण नंबर देणार आहोत. सिक्वेन्स नंबर देण्यासाठी पहा असाइन PREFERENCE या खाली तुम्हाला समजा तुम्हाला जी संस्था सुरुवातीला द्यायची आहे तर त्यासमोर आधी क्लिक करा, नंतरची जी असेल त्यासमोर नंतर क्लिक करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला सिक्वेन्स या ठिकाणी पण लावता येईल. आता हा सिक्वेन्स तुम्हाला एक दोन तीन अशा क्रमाने शॉर्ट करायचा असेल तर तुम्हाला खाली आल्यानंतर पहा शॉर्ट PREFERENCE यावरती पहा क्लिक केलं की तुम्हाला जे PREFERENCE आहे ते एक दोन तीन या क्रमाने पहा दिसतील. आता हे PREFERENCE तुम्हाला पहा सेव्ह करायचे असतील सिक्वेन्स वाईज तर तुम्ही सेव्ह आणि पहा नेक्स्ट याच्यावरती क्लिक करू शकता. किंवा तुम्हाला जर समजा अजून समजा आपण या ठिकाणी फक्त तीनच संस्था पहा घेतलेल्या आहेत, अजून संस्था मला ऍड करायच्या असतील तर या ठिकाणी बघा Select preference of your choice, तर लक्षात ठेवायचं select preference of your choice यावरती आपण पहा क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करून परत एकदा आपण पहिल्या वाणी प्रोसेस पहा जिल्हा आणि नंतर तुम्ही जिल्हा वाईज जे प्रेफरन्स आहेत त्या ठिकाणी पहा ऍड करून ते प्रेफरन्स तुम्हाला या ठिकाणी पहा ऍड करता येतील. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही सगळे पसंतीक्रम द्यायचे असतील, ज्या ठिकाणी तुम्हाला जाण्याची इच्छा असेल तर त्या ठिकाणचे पसंतीक्रम तुम्ही या ठिकाणी पहा एक एक करून पहा अशा प्रकारे पहा चूज करा. नंतर या ठिकाणी हे जे पसंतीक्रम आहेत ते पहा सिलेक्ट करून या ठिकाणी पहा सेव्ह आणि पहा नेक्स्ट करा आणि नंतर त्यांना तुम्ही ज्या क्रमाने पहा द्यायचे असतील त्या क्रमाने या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. आणि पहा शॉर्ट प्रेफरन्स केले की तुम्हाला ते प्रेफरन्स या ठिकाणी अशा प्रकारे पहा सिरियली दिसतील, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पसंतीक्रम दिसणार आहेत. त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की हे पसंतीक्रम मला रिअरेंज करायचे आहेत तर पहा असाइन प्रेफरन्सच्या खाली पहा रिअरेंज प्रेफरन्स हा ऑप्शन आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करा आणि नंतर तुम्हाला या ठिकाणी पहा दिसेल की तुम्ही किती प्रेफरन्स तुम्हाला आलेले आहेत, त्यापैकी किती पहा दिलेले आहेत, किती असाइन केले आहेत. तुम्हाला रिअरेंज करायचे असतील म्हणजे खालचा वर वरचा खाली, तर रिअरेंज प्रेफरन्स यावरती पहा क्लिक करून तुम्हाला select preference number that you want to rearrange, म्हणजे कोणता प्रेफरन्स तुम्हाला रिअरेंज करायचा आहे. समजा मला तीन नंबरचा या ठिकाणी वर घ्यायचा आहे, समजा एक नंबरला घ्यायचा आहे म्हणजे तीन नंबरचा वर जाईल आणि या ठिकाणी एक नंबरचा तीन नंबरला जाईल. तर रिअरेंज प्रेफरन्स यावरती मी क्लिक केलं की या ठिकाणी आपले प्रेफरन्स पहा रिअरेंज होणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी बघा खालचा प्रेफरन्स वर आणि आला आणि वरचा खाली आला. तर अशा पद्धतीने आपण प्रेफरन्स पहा रिअरेंज करू शकतो. आता हे not assign आहेत तर हे मी असाइन नाहीत केले, म्हणजे तुम्हाला जर परत हे असाइन करायचे असतील तर आपण प्रेफरन्स आधी चूज करून ते असाइन करू शकता. आता हे या ठिकाणी आपण बघितलं या ठिकाणी विदाउट इंटरव्ह्यूचं. नंतर समजा या ठिकाणी मला वाटलं की मला आता एवढेच पहा पसंतीक्रम द्यायचे आहेत तर मी हे पसंतीक्रम जे वर दिलेले आहेत तेवढेच ठेवले आणि खालचे मला वाटले की मला द्यायचे नाहीत. आता हे लक्षात ठेवा, हा सर्वस्वी तुमचा डिसिजन असेल, तुम्हाला खालचे द्यायचे किंवा द्यायचे नाहीत. तुम्हाला लांब असते तर देऊ नका, जर तुम्हाला सगळे द्यायचे असतील तर सगळे द्या. शक्यतो विदाउट इंटरव्ह्यूचे शंभर टक्के पसंतीक्रम द्या. फक्त एक उदाहरण दाखल मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. तर हे पसंतीक्रम आपण या ठिकाणी पास सेव्ह करूया. सेव्ह करण्यासाठी पास सेव्ह अँड पास नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती आपण क्लिक केलं की तुम्ही जे पसंतीक्रम पहा दिलेले आहेत तर ते या ठिकाणी पहा असाइन प्रेफरन्सची लिस्ट दिसेल आणि जे प्रेफरन्स तुम्ही पहा दिलेले नाही त्याची not assign list दिसणार आहे. म्हणजे या ठिकाणी जे तुम्ही प्रेफरन्स असाइन करत नाहीत तर त्याचा तुम्हाला शिक्षक भरतीसाठी किंवा मेरिट लिस्ट पहा विचार होणार नाही. तुम्ही जे प्रेफरन्स असाइन केले असतात त्याचाच या ठिकाणी मेरिटसाठी पहा विचार होतो, हे लक्षात ठेवा. आणि आपण पहा डिक्लेरेशन यावरती पहा क्लिक करून तुम्ही पसंतीक्रम या ठिकाणी लॉक प्रेफरन्स यावरती करून पण लॉक करायचे आहेत. तर अशा पद्धतीने विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स तुम्ही या ठिकाणी GENERATE करा, प्रेफरन्स चूज करून ते असाइन करा, रिअरेंज करा आणि पण लॉक करा.
नंतर आता ही एक प्रोसेस झाली. आता तुम्हाला वाटलं की मला नंतर लॉक करायचे आहे तर लॉक करण्याची प्रोसेस तुम्ही पण नंतर करू शकता. म्हणजे तुम्ही फक्त एकदा असाइन करून ठेवा, लॉक तुम्ही नंतर केले तरी चालतील. आता या ठिकाणी आपण विदाउट इंटरव्ह्यू जे काही PREFERENCE आहे ते पण GENERATE करूया. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, खाली तुम्हाला PREFERENCE फॉर्म फेज दोन विथ इंटरव्ह्यू आहे, सॉरी विदाउट इंटरव्ह्यूचे PREFERENCE आपण या ठिकाणी GENERATE करून ते असाइन करून ठेवलेले आहेत. आता विथ इंटरव्ह्यूचे PREFERENCE आपण पहा GENERATE करूया. यासाठी पहा GENERATE अँड डिलीट PREFERENCE यावरती आपण क्लिक करू. या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूचे PREFERENCE आपल्याला GENERATE होतील. GENERATE करण्यासाठी आपण GENERATE PREFERENCE यावरती पहा क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केलं की या ठिकाणी PREFERENCE जनरेटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला जे काही विदाउट म्हणजे विथ इंटरव्ह्यूचे जे काही पहा पसंतीक्रम तुम्हाला GENERATE राहिले आहेत ते दिसतील. हे सगळे पसंतीक्रम या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. मग याच्यामध्ये तुम्हाला चारशे, पाचशे, तीनशे, दोनशे या ठिकाणी पसंतीक्रम आलेले दिसतील. आता या ठिकाणी बघा विथ इंटरव्ह्यूचे पहा चारशे एकवीस पसंतीक्रम पहा आलेले आहेत. तर हे सगळे पसंतीक्रम तुम्हाला तुमच्या कास्टानुसार, तुमच्या विषयानुसार पहा आलेले आहेत. आणि आपण विदाउट इंटरव्ह्यू मध्ये जी प्रोसेस केली पहा PREFERENCE सिलेक्ट करण्यासाठी, तर तीच या ठिकाणी PREFERENCE GENERATE झाल्यानंतर पहा सेव्ह अँड पहा नेक्स्ट करायचे आहेत. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जिल्हा वाईज जो जो जिल्हा जवळचा असेल, ज्या संस्था जवळच्या असतील त्या अनुसार आपण आपले पसंतीक्रम या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहेत. लक्षात ठेवा, तुम्हाला जे जवळचे असतील, ज्या संस्था तुम्हाला जवळ असतील, जिल्हा जवळ असेल त्या अनुसार पसंतीक्रम आपण सिलेक्ट करून पहा ऍड करायचे आहेत. आणि नंतर तुम्हाला ते असाइन करता येतील, डिलीटही करता येतील. आणि नंतर शेवटी तुम्ही सगळे पसंतीक्रम तुमचे असाइन झाल्यानंतर आपल्याला पण लॉक करायचे आहेत. आता बघा आपण काय केलं, विदाउट इंटरव्ह्यूचे PREFERENCE पहा GENERATE केले, ते असाइन केले, रिअरेंज केले. आता नंतर आपण पहा विदाउट सॉरी विथ इंटरव्ह्यूचे PREFERENCE GENERATE करून ते पहा असाइन केले, रिअरेंज केले आणि या ठिकाणी लॉक करण्याची प्रोसेस आपण या ठिकाणी बाकी ठेवलेली आहे. मी उद्या परवा दोन तीन दिवसांनी आता मला वाटलं की आपले जे पसंतीक्रम आहेत ते बरोबर मी असाइन केले आहे ते लॉक करूया. तर या ठिकाणी तुम्ही लॉग इन करायचं आहे. लॉग इन करून परत एकदा या ठिकाणी विदाउट इंटरव्ह्यूचे पसंतीक्रम तुम्ही जे आलेले आहे ते लॉक करण्यासाठी पण लॉक PREFERENCE यावरती पहा क्लिक करायचं आहे. लॉक PREFERENCE यावरती क्लिक केलं की तुम्ही जे असाइन केले आहे त्याची यादी दिसेल, नॉट असाइनची यादी दिसेल. आपण डिक्लेरेशन यावरती क्लिक करून पण लॉक करा. तसंच या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची ही प्रोसेस पा करण्यासाठी लॉक करण्यासाठी प्रोसेस पा करायची आहे. तर अशा पद्धतीने लक्षात ठेवा की तुम्ही एकाच दिवसामध्ये सगळी प्रोसेस करण्याऐवजी तुम्ही सुरुवातीला GENERATE करून घ्या, नंतर असाइन चूज करा, नंतर असाइन करा आणि तुम्हाला वाटलं नंतर रिअरेंज तर रिअरेंज करा. परंतु लगेच पण लॉक करण्याची पण घाई करू नका, कारण पण लॉक करणं किंवा डिलीट करणं यासाठी थोडी मर्यादा असल्यामुळे सर्वस्वी विचार करूनच या ठिकाणी प्रोसेस करा. परंतु असाइन करणं परंतु प्रोसेस तुम्ही पा करून ठेवू शकता आणि लॉक करण्यासाठी मात्र तुम्हाला मग नंतर दोन दिवसांनी लॉक केले तरी पा चालतील. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमधून पहा फेज दोन साठीचे पसंतीक्रम विथ इंटरव्ह्यू विदाउट इंटरव्ह्यूचे पसंतीक्रम GENERATE कशा प्रकारे करायचे, असाइन कशा प्रकारे करायचे, रिअरेंज कशा प्रकारे करायचे, लॉक कशा प्रकारे करायचे या संदर्भातील माहिती पहा या व्हिडिओमधून पहा पाहिले आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.